नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी I T C प्रतिनिधी एफ ए किशोर माळी. आज Doctor Norman Borlaug Agro Farmer Producer Company अंतर्गत येणारे शेतकरी विजय पाडे यांच्या शेतामध्ये आपण उभे आहेत. तर या शेतीवर याच्यामध्ये जर आपण विचार केला तर आज आपण फुल शेती, या शेतकऱ्यांना झेंडू या फुल पिकाची लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर झेंडू, कारण आज सध्या जर आपण परिस्थितीला विचार केला तर फुलांचं जर महत्त्व जर महत्त्वाचा जर विचार केला तर माणूस जन्मल्यापासून त्याच्या मरेपर्यंत फुलाला त्याच्या या जीवनामध्ये सुख किंवा दुःख या दोन्ही गोष्टीमध्ये फुलाला विशेष असं स्थान दिलं जातं. शेतकरी बांधवांनो, आपण शेतीला पूरक व्यवसाय म्हणून फुलशेती हा या ठिकाणी मार्ग मार्ग निवडू शकतो. फुलशेतीमध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये अशी फुलं आहेत की ते बारमाही त्या ठिकाणी फुलं देऊ शकतात. काही ती हंगामी आहेत, काही द्विहंगामी आहेत, काही वार्षिक आहेत, काही बहुवार्षिक आहेत. तर ह्याच्यामध्ये आपण हंगामी फुलझाडामध्ये झेंडू या फुलाची शेतकऱ्यांनी या ठिकाणी निवड केलेली आहे. तर या याचे जर आपण विचार केला तर सध्या मोठ्या प्रमाणामध्ये याचे फुलं लागलेले आहेत, याची तोडणीसुद्धा चालू आहे. जर बाजारभाव जर चांगल्या पद्धतीचा मिळाला तर शेतीमध्ये शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून याला उत्पादनाला किंवा उपजीविकेचं साधन म्हणून या ठिकाणी आपण या फुलशेतीकडे बघू शकतो आणि याच्यातून या शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये नफाही मिळू शकतो. म्हणून शेतकऱ्यांना जर विचार केला तर शेतीला पूरक असणारे फुलशेती असेल, दुग्ध व्यवसाय असेल, मधुमक्षिका पालन असेल, शेळीपालन असेल, अशा अनेक प्रकारच्या कुक्कुटपालन असेल, अशा अनेक प्रकारचा जर शेतीचा वापर केला तर या निसर्गाच्या काही प्रमाणामध्ये लहरीपणामध्ये असे पूरक व्यवसायाला जर आपण स्थान दिलं तर शेतकऱ्याचं हे जे उत्पादन आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढवू शकतं. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C MAARS application download करा. धन्यवाद.